Bageshwar महाराजांवरती भंडाऱ्याच्या मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बागेश्वर महाराजांनी बाबा जुमदेव महाराजांबद्दल वादग्रस्त विधान केल्याचा आरोप त्यांच्या सेवकांनी केला. तर बागेश्वर महाराजांना अटक करण्याच्या मागणीसाठी बाबा जुमदेव महाराजांच्या आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासह सेवकांनी मोहाडी पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या दिलेला होता. तर या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला होता.
बागेश्वर धाम बाबांनी जे एक वक्तव्य केला होता परमात्मा एक धर्माविरुद्ध, त्याच्यासाठी जे कंप्लेंट आम्हाला प्राप्त झालेली आहे त्या कंप्लेंटवर आता आमच्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ते लवकरात लवकर दाखल होणार आहे. 295 अ या कलमामध्ये गुन्हा दाखल आम्ही करत आहे. 10 मिनिटात ते दाखल होणार आहे. आणि जे लोक आंदोलन करत आहे त्यांना रोखण्यासाठी आम्ही मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.